नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली जी आन्सर रायटिंगची सिरीज आहे त्यामध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर या सिरीजमध्ये आता आपण आज नवीन क्वेश्चन घेतोय. म्हणावा तसा रिस्पॉन्स अजून पण तुमचा नाही आहे, पण जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं की 10 क्वेश्चन मी घेणार आहे, तर 10 क्वेश्चन आपण कंप्लीट करू. तुमचा रिस्पॉन्स वाढला की मग मी पुढे केस स्टडीज पण त्यामध्ये ॲड करेन. तर आजचा जो क्वेश्चन आहे, आता हा शब्द आपल्याला सतत दिसतोय, आपल्या अभ्यासक्रमामध्येच हा शब्द दिलेला आहे. काय शब्द आहे तो? सचोटी, इंटिग्रिटी, याला सत्यनिष्ठा पण म्हणतात. मग त्यांनी काय म्हटलेलं आहे, सचोटी म्हणजे केवळ भ्रष्टाचार न करणे नसून ती नैतिक जबाबदारीचे प्रतीक आहे. म्हणजे भ्रष्टाचार नाही केला म्हणजे तो माणूस सत्य आहे हे तर बरोबर आहे, पण केवळ भ्रष्टाचार न करणं म्हणजे सत्यता किंवा सचोटी नाही, तर ती एक आपली नैतिक जबाबदारी आहे. सार्वजनिक सेवेमध्ये म्हणजे आपण पब्लिक सर्वंट आहे, तर सार्वजनिक सेवेमध्ये सचोटीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्याचं आपल्याला इथे स्पष्टीकरण करायचं आहे आणि याचं एक उदाहरण द्यायचं आहे जिथे सचोटीचा अभाव समाजावर परिणाम करताना दिसतो. 150 शब्दात उत्तर, आपल्या सिरीजमध्ये आपण सगळे उत्तर 150 शब्दाचेच घेतोय, कारण केस स्टडी मला स्टार्ट करायचं आहे, पण तुमचा रिस्पॉन्स काही दिसतच नाही आहे. फर्स्ट व्हिडिओला बघितलं 100 व्ह्यूज पण जात आहेत जस्ट आता. आपल्याला अशी अपेक्षा होती की एवढं चांगलं आपण घेतोय तर चांगले व्ह्यूज आले पाहिजे, शेअर केलं पाहिजे तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत. पण शेअर करायला प्रॉब्लेम काय होतोय मला कळत नाही. शेअर करायला काही पैसे नाही लागत आहे ना, तुम्हाला लेक्चर आवडते तर शेअर करायचं. जेवढ्या जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तेवढं मग आपल्याला जास्तीत जास्त तुमच्यासाठी फ्री मटेरियल घेऊन येता येईल. आता याचं उत्तर आपण कसं तयार केलं बघा. आपलं पॅटर्न ऑलरेडी ठरलेलं आहे. स्टार्टिंगला आपण इंट्रोडक्शन करतो, प्रस्तावना जी असते ती इंट्रो पार्ट. सचोटी म्हणजे केवळ आर्थिक भ्रष्टाचारापासून दूर राहणे नव्हे, तर नैतिकदृष्ट्या योग्य निर्णय घेणे, जबाबदारीने वागणे आणि सत्य व न्यायाची साथ देणे होय. तर हे एक्सप्लेन केलं सचोटीच्या बाबतीत. सार्वजनिक सेवकांनी जर पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी, नैतिकता म्हणजे इथिकल बिहेवियर जे आपण म्हणतोय आणि लोकहिताचा विचार न करता काम केले तर त्याचा परिणाम संपूर्ण समाजावर होतो. तर हे आपण दिलेले प्रस्तावना. त्यानंतर आता त्यांनी मला सांगितले एक उदाहरण द्या, तर मग उदाहरण द्या, मग आपण बॉडी पार्टमध्ये उदाहरण घेतलं. उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यातील एका पाटबंधारे प्रकल्पात गैरव्यवहारामुळे अपूर्ण बांधकाम झाले. परिणामी पुढील वर्षी पूर आल्यावर अनेक गावे पाण्याखाली गेली आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या प्रकारात सचोटीचा अभाव स्पष्ट दिसून आला.
आता तुम्हाला पूरची जी घटना घडलेली कोल्हापूरमधली ती माहिती आहे. आता इथे बघा, ते मग कुठल्या अधिकाऱ्यांनी केलं, काय केलं ते आपल्याला काही एवढं माहीत नाही, पण जस्ट आपल्या डोळ्यासमोर ते घडलेले आहे, पेपरमध्ये कधी ना कधी बातमी वाचली तर ते आपण इथे उदाहरणामध्ये लिहिलं. तुम्हाला नाव माहीत असायला पाहिजे असं काही क्रायटेरिया नाही आहे, पण तुम्ही जर प्रशासकीय सेवेमध्ये जाताय, तुम्ही म्हणताय मला उपजिल्हाधिकारी बनवा, मला ACP बनायचं आहे, तर मग जे आधी सिलेक्ट झालेले आहेत, ज्यांनी या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती असणं साहजिकच आपल्याला गरजेचं आहे. कारण जसं आता एखाद्याला क्रिकेटमध्ये जायचं आहे तर तो एखाद्या क्रिकेटरला रोल मॉडेल बनवून क्रिकेट खेळायला म्हणजे सुरुवात करतो. एखादं फिल्म इंडस्ट्रीमध्ये जातो तर तो सांगतो की मला याची ॲक्टिंग आवडली, मग मी त्यांना रोल मॉडेल मानतो. मग तुम्ही आता प्रशासनामध्ये जाताय तर प्रशासनामध्ये कोणी अधिकारी असतील ज्यांना तुम्ही पाहिले किंवा ज्यांच्या कामाबद्दलची माहिती तुम्हाला आहे, त्यांची छाप तुमच्यावर पडली आणि मग तुम्ही या क्षेत्राकडे वळले, तर आपल्याला ते रोल मॉडेल ते आहेत असं नाही. आता काही म्हणतील आई वडील माझे रोल मॉडेल आहेत, ते नंतरची गोष्ट झाली, पण या क्षेत्रातली उदाहरणं तुम्हाला मिनिमम 5-5 तरी माहीत पाहिजे असं मला वाटतं. आता अजून एक एक्झाम्पल इथे मी त्यातच ॲड केलं. त्याच्या उलट मुंबई महापालिकेत अधिकाऱ्यांनी कोविड काळात ऑक्सिजन, औषधे, बेड वितरणात प्रामाणिकपणे आणि पारदर्शकतेने काम केले. त्यांनी नातेवाईकांच्या दडपणाला बळी न पडता गरजूंना प्रथम सेवा दिली. म्हणजे ओळखीचं आहे म्हणून आपल्या नातेवाईकांना पहिला प्रेफरन्स दिला आणि बाकीच्या सामान्य नागरिकांना त्यांनी वाऱ्यावर सोडलं असं नाही केलं. आता मी मुंबईमध्ये राहतो त्यामुळे मला ह्या गोष्टी दिसल्या, त्या मी इथे टाकल्या उत्तरामध्ये. आता कोरोना काळाची आठवण तुम्हाला होत असेल तर आता करंट अफेअरमध्ये तुम्ही बघितले, कालच्याच बातमीमध्ये होतं ना, मुंबईमध्ये रुग्णांची संख्या वाढली, सिंगापूर हाँगकाँगमध्ये कोरोना आला. तर या गोष्टी म्हणजे आपण आपल्या आजूबाजूच्या गोष्टींमधूनच लिहायचे, त्याच्यामध्ये काय पुस्तकाचं, आता पुस्तकातलं काय लिहिलं याच्यामध्ये, हे तर रिअल लाईफ एक्झाम्पल आहे. आणि सचोटी म्हणजे काय, हे आपलं मूल्य शिक्षण बेसिक आपल्याला जे माहिती आहे, पुस्तकामधलं काहीच यामध्ये दिलेलं नाही. आणि शेवटी आता एंड करत असताना, कन्क्लूड करत असताना कन्क्लुजन, या दोन घटनांवरून दिसून येते की सचोटी ही वैयक्तिक सद्गुण नसून समाजाच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक तत्व आहे. सचोटीमुळे जनतेचा प्रशासनावर विश्वास बसतो, जो सुशासनाचा मूलाधार ठरतो. सचोटीमुळे लोकसेवा विश्वासार्ह बनते, म्हणून प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने सचोटीचे पालन करणे अत्यावश्यक आहे. झालं, शॉर्ट स्वीट क्रिस्प. आता 10 पैकी ह्या प्रश्नाला मार्क द्यायचे असतील तर 10 पैकी 8, 9 असे मार्क नाही दिले जात. 10 पैकी 6च्या रेंजमध्ये, 6-7च्या रेंजमध्ये मिळतात मॅक्सिमम. एकदम वर्स्ट लिहिले 1-2 मार्क, ॲव्हरेज आहे 3-4 मार्क, आणि जरा चांगलं ॲव्हरेजपेक्षा चांगले 6, 7पर्यंत मला वाटतं देतील. 8, 9 म्हणजे शाळेचे पेपर नाही आहेत किंवा ग्रॅज्युएशनला आपण आर्ट्समध्ये काही असतं, मोठी मोठी उत्तरं भरून लिहिली जास्त मार्क, तसं याच्यामध्ये नाही आहे. इथे शब्दाची मर्यादा दिलेली आहे, सगळं ध्यानात ठेवून व्यवस्थित तुम्हाला या मोल्डमध्ये आपला आन्सर बसवायचं आहे.
आणि मी म्हणजे एवढं तुम्हाला आवाहन केलं माझ्या लेक्चर्समधनं की तुम्ही उत्तर लिहून पाठवा, मी चेक करतोय. तर मी तुम्हाला <clears throat> जे आहे रियालिटी सांगतो. म्हणजे हे एवढं सगळं करून फक्त 4 मुलांची उत्तर माझ्याकडे आलेली. आता 4 मुलांच्या उत्तरेमध्ये म्हणजे 6 उत्तरं टोटल आली, तर त्या 6 उत्तरांमध्ये एकाने 2 उत्तरं पाठवलेली आणि एका कुठल्या तरी मुलीने 2 उत्तरं पाठवलेली. म्हणजे 6 उत्तरं मी चेक केली आतापर्यंत 4 मुलांची. हे 6 उत्तरं <clears throat> total आली आहेत. म्हणजे याचा अर्थ आहे की मुलांनी MPSC करणं सोडून दिलंय का त्यांना इंटरेस्ट नाही आहे काय, मला काय कळलं नाही. पण तुम्ही या संधीचा फायदा करून घ्या. या नंबरवर याचं उत्तर लिहून पाठवा, जसं मी लिहिलेले त्याच्याचप्रमाणे फ्रेम करून जरा गोष्टी समजून तुमचं उत्तर लिहून पाठवा. त्याला मी 10 पैकी किती मार्क आहेत काय ते तुम्हाला मी तुम्हाला त्याचं चेक करून पाठवलं जाईल आणि तुम्हाला कॉलवर गाईड पण केलं जाईल बघा. आणि आपले गणित बुद्धिमत्ताचे लेक्चर्स पण होतात, तर ते पण तुम्ही गणित बुद्धिमत्ताचे लेक्चर पण बघू शकता. आणि बाकी तुम्हाला कुठल्याही पद्धतीत काही हेल्प लागली तर या नंबरवर तुम्ही मेसेज करा, माझं नाव सांगा, मला वेळ असेल तसं मी तुमच्याशी बोलून घेईन. चला आजसाठी एवढंच. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढचा प्रश्न घेऊयात. धन्यवाद.